समाजकार्यावर भर देणारी भावनिक शैली. समाजात आर्थिक अडचणींमुळे अनेकांचे विवाह रखडले जातात. याच पार्श्वभूमीवर समाजातील सर्वसामान्यांना हातभार लावण्याच्या उद्देशाने सम्राट वर्मा ग्रुपने सामुदायिक विवाह सोहळा हा उपक्रम हाती घेतला आहे. येवल्यातील सम्राट वर्मा ग्रुपतर्फे सौ मीनल विक्रम वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रमाचे ठिकाण येवला नाशिक महामार्गावरील वर्मा लॉन्स, एरंडगाव येथे असून या सोहळ्यात सर्व जाती धर्मातील एकवीस जोडप्यांचे विवाह अत्यल्प एक रुपया शुल्कात करण्यात येणार आहेत. विवाह सोहळ्यादरम्यान सर्व जोडप्यांना सम्राट वर्मा ग्रुपतर्फे मणिमंगळसूत्र तसेच संसारोपयोगी भेटवस्तूंचे वाटप करण्यात येईल. सामुदायिक विवाहासाठी नोंदणीची अंतिम तारीख पंधरा डिसेंबर असून इच्छुकांनी निश्चित मुदतीत नोंदणी प्रक्रियेत सहभागी व्हावे, असे आवाहन सम्राट वर्मा यांनी केले आहे. सदर सोहळ्यास अभिनेता तुषार कपूर देखील उपस्थित राहणार असून या विवाह नोंदणीसाठी संपर्क स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर करावा.
अ, नमस्कार अ, येवलेकरांनो. ज्या समाजात आपण राहतो त्या समाजाला आपण काही देणं लागतो. त्या हिशोबाने येत्या बावीस डिसेंबर रोजी अ, माझी आई अ, श्रीमती मीनल वर्मा यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आपला वर्मा लॉन्स, अ, विंचूर रोड येथं एक सामूहिक अ, सर्वजातीय अ, विवाह असं एक आयोजित कार्यक्रम केलेला आहे, ज्याच्यात एकवीस व एकवीसपेक्षा जास्त जोडं यांचंसुद्धा आपण लग्न अ, करू इच्छितो. आणि जे जे पण इंटरेस्टेड जोडं आहे ते आम्हाला पंधरा डिसेंबर पहिले त्यांनी आपलं नाव नोंदवावं. हा सगळं कार्यक्रम आमचा सम्राट वर्मा ग्रुप हा एक अ, चांगलं आयोजन अ, करत आहे. या कार्यक्रमामध्ये आपले बॉलिवूड ॲक्टर श्री तुषार कपूर हे सुद्धा प्रमुख अतिथी म्हणून येवल्यांदा प्रथमच येत आहे व अ, जे एकवीस जोडं किंवा एकवीसपेक्षा जास्त जोडं ज्यांचं लग्न आपल्या लॉन्सवर होणार आहे त्यांना आपण संसार अ, उपयोगी अ, भेटवस्तू, जसं मंगल अ, सूत्र झालं, मंगलसूत्र, मणी व भांडी झाले, काही कपडे झाले, फ्रीज, टी व्ही, हे जे संसार उपयोगी वस्तू आहे, कपाट झाले, प- पायातले पायल झाले, असे जे संसार उपयोगी काही वस्तू आहे हे सुद्धा आपण त्यांना भेट देणार आहोत. तर चला, एक चांगलं उपक्रम येवल्यात प्रथमच होत आहे, एक चांगलं आपल्या लॉन्सवर प्रथमच होत आहे. तर आपण सगळ्यांनी जे पण इच्छुक आहे त्यांनी आपलं नाव नोंदवावं व या कार्यक्रमाची एक शोभा चांगल्या पद्धतीने वाढवावी. तर चला, भेटूया येत्या बावीस डिसेंबर रोजी वर्मा लॉन्स येथे. अ, सकाळी अकरा ते चार हा कार्यक्रम आहे. तर जसं मी पहिले पण सांगितलं आणि परत सांगतो की याची अंतिम तारीख रजिस्ट्रेशनसाठी ही पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आहे. तर इच्छुक माणसांनी कृपया करून नाव नोंदवावं आणि एक या कार्यक्रमाला चांगलं शोभा वाढवावी. तर भेटूया बावीस तारखेला. नमस्कार.